नागज जवळ वयोवृद्ध माणसाला लुटले. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर कवठे महांकाळ तालुक्यातील विठ्ठलवाडी गावानजीक एक वयोवृद्ध नानासो जनार्दन शिंदे, वय अठ्ठ्याहत्तर, राहणार बेवनूर, तालुका जत या माणसाला फसवून जीवे मारण्याची धमकी देऊन चाकूचा धाक दाखवून वीस हजार आठशे रुपयांची रोख रक्कम एका अज्ञाताने लंपास केली आहे. सदरची घटना शुक्रवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. बेवनूर येथील नानासो जनार्दन शिंदे हे नागज फाटा या ठिकाणी रात्रीच्या सुमारास आपल्या गावाकडे जाण्यासाठी निघाले होते. त्यांच्यासोबत काही साहित्य होते. यावेळी एक अज्ञात इसम त्यांच्याजवळ आला व त्याने मी तुमच्याच गावाकडे निघालो आहे, येताय का असे विचारल्याने नानासो शिंदे हे त्यांच्या मोटरसायकलवर बसले. अज्ञात मोटरसायकल स्वाराने नागज फाट्यावरून आपली मोटरसायकल विठ्ठलवाडी गावानजीक जाऊन थांबविली व नानासो शिंदे यांना एक फोन लावायचा आहे असे सांगून त्यांच्याकडून फोन घेतला व त्यांच्या मोबाईलवरून कोणाला तरी कॉल केला व बोलणे झाले. बोलणे झाल्यानंतर त्या अज्ञात व्यक्तीने तुझ्याकडे जे पैसे आहेत ते सगळे काढून दे, अन्यथा तुला चाकूने भोसकून मारून टाकीन अशी जीवे मारण्याची धमकी दिली. वयोवृद्ध नाना शिंदे यांनी घाबरून मला मारू नका, जे पैसे आहेत ते तुम्हाला देतो असे सांगून त्यांनी आपल्याजवळील रोख रक्कम वीस हजार आठशे रुपये त्याला दिले. सदरची घटना रात्री नऊ वाजता घडली आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून याबाबत अद्याप फिर्याद दाखल झालेली नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.